तर नमस्कार मंडळी, खूप जणांच्या कमेंट येत होत्या की दलियाची रेसिपी दाखव, म्हणजे आपण संध्याकाळी खाऊ शकतो किंवा कधीही तुम्ही नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकता. त्यांना पोट भरपूर भरतं, आपल्याला त्याच्यामधून आयर्न, प्रोटीन आणि व्हिटॅमिन बी शिवाय आपल्याला फायबरसुद्धा मिळतात. आता तुमचे काहीतरी प्रश्न असणार की जी मला पण पडले होते आणि त्याच्यावर मी तुम्हाला उत्तर पण देणार आहे. त्याआधी आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता खूप दिवस झालं मी व्हिडिओ का काढला नाही ते तुम्हाला सांगते. बघा का काढला नाही ते सांगते. असे व्हिडिओ मला काढायला जास्त वेळ मिळत नाही, सुट्टी असेल त्या दिवशी मी व्हिडिओ काढते बरं का.
तुम्हाला मी सांगितलं होतं की किचनसाठी मी कडप्प्यासाठी वॉलपेपर आणि भिंतीसाठी वॉलपेपर आणला आहे, पण कडप्प्याचा काढायला लागला, ते विचित्र दिसायला लागलं, सगळं चुरगळलेलं. चला तर दलियाची रेसिपी सुरुवात करूया. आता अर्धा वाटी इथं तुम्ही गव्हाची भरड किंवा गव्हाची कणी किंवा लापशीसाठी बघा आपण दलिया आणतो तेच आणलेलं आहे. ते अर्धा वाटी घेतले आणि एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की दलिया किंवा गव्हाची भरड आणि गव्हाची चपाती याच्यामध्ये फरक काय आहे? दोन्ही तर तुम्ही म्हणता गव्हाची चपातीमध्ये कार्बोहायड्रेट जास्त असतात, पण आपण काय करतोय, आपण सगळं खातोय. पण त्याआधी मी तुम्हाला एक सांगते की ही जी गव्हाची भरड असते ना, याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबर्स असतात, शिवाय व्हिटॅमिन बी ट्वेल्वसुद्धा असतं. पण प्रॉब्लेम काय येतो माहिती आहे का, गव्हाच्या चपातीमध्ये जास्त भरडलं गेलं किंवा आपण म्हणतो ना बारीक केलं का नाही पीठ, की त्याच्यामधले फायबर्स कमी होतात आणि चपाती खाल्ल्यानंतर पोट तात्पुरतं भरतं पण परत भूक लागते. पण ह्या दलियाने तुम्हाला भूक लागत नाही. जेव्हा मी सुरुवातीला वजन कमी करत होते ना तेव्हा हेच खायचे, ही दलिया खिचडी. तर बघा आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला हे दोन्हीचं प्रमाण ना घ्यायचं आहे. अर्धा वाटी दलिया आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली. व्यवस्थित दोघांना धुवून घेतले दोन पाण्याने, दहा पंधरा मिनटं तसंच भिजत ठेवायचे. आता एका कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. तुपामध्ये ही दलिया खिचडी खूप सुंदर लागते, तुपामध्येच बनवायची आहे. नसेलच तूप तर तेलामध्ये बनवा, पण कमी तेल वापरा. तर तुपाचं प्रमाण जास्त घेतले कारण मी तिघांसाठी बनवलेली आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिरव्या मिरच्या, बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, छान कढीपत्ता आणि बारीक चिरलेला लसूण टाकलाय. छान याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट मीठ वापरू शकता, म्हणजे तिखट वापरू शकता. इथं आम्ही खूप तिखट खातो त्यामुळे मी भरपूर साऱ्या त्या तिखटवाल्या मिरच्या असतात ना जास्त, काय म्हणतात त्याला, त्या टाकलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी ना एक मोठा चिरलेला कांदा टाकलाय, उभा चिरून टाकलेला आहे. तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही कोणत्याही भाज्या टाकू शकता. माझ्याकडे वाटाणे होते पण नेमका फ्रीजमध्ये डिफ्रीज करायला वेळ भेटला नाही, माझ्या लक्षात राहिला नाही, ते निघतच नाहीये. तर तुम्ही याच्यामध्ये काहीही वापरू शकता, काहीही म्हणजे कोणत्या भाजीपाल्या तुमच्याकडे असतील त्या, वाटाणे वगैरे किंवा सोयाबीन काय टाकायचे ते ऑलरेडी आपण डाळ त्याच्यामध्ये घेतलेली आहे. जरी तुमच्याकडे काही अवेलेबल नसेल तरी तुम्ही फक्त कांदा टोमॅटो टाकून जरी केली ना तरी खूप छान ही दलिया खिचडी लागते. आता घरामधले तुम्ही बेसिक मसाले वापरू शकता. थोडासा मॅगी मसाला इथं वापरला आहे मी, हळद, मॅगी मसाला, गरम मसाला आणि धन्याची पावडर घेतली. खूप छान चव येते. ज्यांना आवडणार नाही ना ते सुद्धा आवडीने खाणार, कारण मॅगी मसाल्याने खूप छान टेस्ट येते. छान आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्या भाज्या शिजल्या पाहिजेत. आता याच्यामध्ये दलिया टाकायचा आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे जे भिजवलेलं आहे आपण डाळ आणि ही भरड ती व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये भाजून घ्यायची. आता याच्यामध्ये पाणी टाकताना काय करायचं आहे, गरम पाणी टाकायचं आहे. त्याआधी लक्षात घ्या, स्वतःसाठी जर बनवायचं असेल ना तर एका वाटीमध्ये अर्धा वाटी तुम्ही डाळ आणि अर्धा वाटी भरड घेऊ शकता, फक्त स्वतःसाठी बनवायचं असेल तर. बघा खूप सुंदर भाजलं जातं, हे वास सुद्धा सुद्धा खूप छान येतो आणि कळतच नाही की ही भाताची खिचडी आहे का दलिया आहे. तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीने खूप छान लागतं. आता गरम पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. ही खिचडी ना थोडीशी पातळसर छान लागते बरं का. म्हणजे तुम्हाला जर ड्राय आवडत असेल ना तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. आणि अगदी कढईमध्ये कोणतीही भाजी करा, कुकरपेक्षा खरंच चविष्ट लागते. आणि मला कुकरमधली भाजी मी कधी आम्ही कुकरमध्ये भाज्या करतच नाही, कधीतरी करते ऑप्शन नसेल तर. जे ज्या भाज्यांना अगदीच गरज आहे कुकरची त्याच भाज्या मी कुकरमध्ये करते, नाहीतर मी सगळ्या भाज्या कढईमध्येच करते. वांग्याची भाजीसुद्धा कढईमध्येच करते. आपल्या रेसिपीसुद्धा तुम्ही बघितल्यात. एखादी कुठेतरी कुकरमधली भाजी असेल तर मस्त असा दहा ते पंधरा मिनिटामध्ये बघा किती पातळसर दलिया तयार झालेला आहे. लहान मुलं असतील ती सुद्धा खातात वरून तूप टाकून. फक्त पचायला थोडासा जड असतो, त्यामुळे एवढा बाउल भरून जरी तुम्ही खाल्ला.
कसं झालं सांगायचं खरं खरं, खोटं खोटं नाही.
एक नंबरचा झालाय.
हो हो <laughs> छान झालंय. मस्त.